सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट आणि काँग्रेसमधील आजी माजी नगरसेवकांनी आज मुंबई इथं भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत प्रवेश करण्यात आला. इचलकरंजी शहरातल्या दिग्गज नेत्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश. महापालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये जोरदार इन्कमिंग. मुंबईमधील भाजप कार्यालयात झाला पक्षप्रवेश. विठ्ठल चोपडे, रवी रजपुते, अजितमामा जाधव, तानाजी हराळे, प्रधान माळी, शुभांगी माळी, सचिन हुकिरे, राजू खोत, श्रीकांत कांबळे यांनी भाजप प्रवेश केला. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते आणि आमदार राहुल आवाडे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विठ्ठल चोपडे तसंच शिवसेना शिंदे गटाचे रवी रजपुते तसंच काँग्रेसचे आजी माजी नगरसेवक यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळं मोठा धक्का राजकीय पक्षांना बसलाय. भाजपची राजकीय खेळी सध्या सुरू झाली आहे, पण भाजपमध्ये इन्कमिंग जोरात सुरू असल्यामुळं महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये पक्षप्रवेश जरी होत असले तरी जुन्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. सध्या जुन्या जाणत्या भाजपमधल्या कार्यकर्त्या आणि नेत्यांना कोणता झेंडा हाती घेऊ याचाच प्रश्न पडलाय. भाजप सोडून जाता येत नाही असाही प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झालाय. त्यामुळं भाजपचे कार्यकर्ते म्हणूनच काम करण्याची वेळ जुन्या कार्यकर्त्यांवर आली आहे. त्यामुळं भाजपमध्ये पक्षप्रवेश जरी होत असला तरी जुन्या कार्यकर्त्यांमध्ये मात्र मोठा नाराजीचा सूर उमटलाय.